मित्रांनो, इथं बघा सतीश बसलाय आता गळ टाकून वामटा धरायच्या आज आपल्याला. तर मित्रांनो, आज आम्ही धरणावर आलोय वामटा धराय. गांडोळा गळा लावून आपण वामटा धरणार आहे. तर बघू कवडी आपल्याला वामटा मिळता. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे ते चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो, आता आपण आहे ना काड्यांना हे तंग बांधून त्याला तो गळ बांधून आहे ना आपण आता ह्या काड्या टकवणार आहे पाण्यात. कारण नुसता तंग टाकायचा म्हणला तर हे पिचिंग आहे ना गळ अडकतो, म्हणून आपण आहे ना काड्यांना लावून गळ टकवणार आहे, जेणेकरून ते थोडस पुढे जातील, दगडापासून थोडस आतमध्ये जातील.
अरे
हे बघा, याच्यात गांडूळ आणलेले आपण, भरपूर गांडूळ तसे.
टोकदार आहे.
मित्रांनो, आता आपण सुरुवात केली आहे गळ टाकाय.
हम्म.
तर मित्रांनो, आता मा गळ टाकवलाय, तर बघू आधी कोणते गळाला वांबाट किंवा मासा लागतो. घे घे घे, लागला लागला लागला, पहिलाच वांबाट लागला ह्यारा अन्वेष हेर, पहिला वांबाट लागला मित्रांनो, आणि एकदम भारी वांबाट आहे, मस्त मस्त मस्त.
ये देखो अन्वेष यार. हा काय आहे?
काटा लागत.
हा.
हा हा, नाही जाऊ द्या, इकडे घ्या.
चला चला यार अन्वेष यार इथं
जो बरं आहे रे वांबाट.
तर इथं आपल्याला आयता फडका पडेल आहे, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट आता आयती काढून घेऊ. बराच बॅग गुतलं, लय जांब आहे ना गळे.
जाम पकडा, काटा हाणीन नाही तर.
ह्यारा.
जबर जबरदस्त. अरे <laughs>
येतो काय? चला आता आपण हे पिशवीत टाकू.
जबरदस्त मित्रांनो, आंबाट मिळालाय पहिलाच.
पहिला मस्तपैकी बोनी झाली आपली.
बोनी बोनी चांगली झाली. हम्म आहे खोल आहे का? निघाला काय ग? तुटलं गळच तुटलं ना? सरळ झाला डायरेक्ट, सरळ झाला. मित्रांनो बघा अन्वेष पण निघाला आता गळ घेऊन इकडे पाण्यात टाकवाय. मासदार आहे. सावकाश सावकाश अन्वेष.
हे बघ, आता ही छडी आहे आमची, छडीला मरायला लागले पण बारीक सुटकी साईज आहे एकदम.
हा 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 मित्रांनो बघा एक चिलापी लागले, बारीक साईज आहे पण काय हरकत नाही. इकडे गळ गुंतलाय, तर मग काय लागलाय काय माहिती, वांबाट लागलाय का मासा लागलाय. सतीश तर घुसलाय आता डायरेक्ट पाण्यात. अरे काहीच नाही बरं का.
काय
लांब आहे का का जवळ आहे? आणला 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 शिंक्या.
वा.
सतीश ना शिंक्या धरला मित्रांनो. यारा बराच आतमध्ये नेलेला गळ त्यांना, दोन तीन दगडा उचकल्यानंतर मिळालाय.
बराच होते घेऊन गेले ना.
म्हणजे बरीचशी कसरत करायला लागली सतीशला, बराच कष्ट घ्यायला लागला.
हा बरंच.
एक मिनिट हा. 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 हम्म. नको बाळा, काटा असत त्याला, नको नको, सोड सोड सोड. अरे काटा असत हे रे इथं, परत बोंबलत बस. गळ लावेल
हे ना असं व
फार पूर्ण गळ दिसला नाही पाहिजे ना.
हम्म
हा मित्रांनो बघा गांडूळ लावताना गळाला असा लावायचा का पार म्हणजे तंगाल घ्यायचा वरती.
हम्म बरोबर घेतो आणि लांब घ्यायचं.
हम्म हा तेवढा लांब घ्यायचा.
हम्म.
हा बघा नारायण आपल्याला सांगतो का पार वर घ्यायचा, म्हणजे पूर्ण या गांडूळ लावायचा किंवा अर्धा.
चांगला मोठा शिंगटे आहे. हे बघा, हा बघा, हा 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 हा
डायरेक्ट आतमध्ये गिळून घेतलं.
हा चांगला धरला की. <laughs>
नाही तो गळे ना, डायरेक्ट अख्खा आतमध्ये गिळून घेतला. आता ते कापून काढायला लागलं.
आता पोस्टमॉर्टम करा आता त्याचा, बघ काय वामटाचा मेरा आवड आहे, चांगलं आहे. हे बघा इकडे एक चांगला वांबाट लागलाय आता, जबर आहे. हा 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 हेरा जबर आहे का नाही? हम्म. खाली खाली रंग का नाही? हा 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 बघा बघा ह्या वांबाट, हा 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 जब्बर वांबाट लागलाय मित्रांनो. त्या बघा तिकडे एक आहे ना, आता टोळी आले मास वामटा धराय, ते तिकडं ते तिकडून उतरता चार चार पाच जण आला गडी, ते मास धराय आला. कुणीकले काय नो घ्या.